मधुमेहाबद्दल अनेक गैरसमज लोकांमध्ये पसरलेले आहेत. आज आपण आरोग्यमंत्र चॅनेलच्या माध्यमातून या गैरसमजांचे निराकरण करून खरी माहिती जाणून घेऊया. पहिला गैरसमज, गोड खाल्ल्यानेच मधुमेह होतो. सत्य, जास्त गोड खाल्ल्याने वजन वाढते, ज्यामुळे टाईप 2 मधुमेहाचा धोका वाढतो. पण फक्त गोड खाल्ल्यानेच मधुमेह होत नाही. आनुवंशिकता, जीवनशैली आणि इतर घटकही महत्त्वाचे आहेत. दुसरा गैरसमज, मधुमेह झाला म्हणजे आयुष्यभर गोड खायचे नाही. सत्य, योग्य आहार आणि व्यायामाने रक्तातील साखर नियंत्रणात ठेवता येते. त्यामुळे अधूनमधून थोडं गोड खाऊ शकता, पण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार. तिसरा गैरसमज, मधुमेह म्हणजे फक्त रक्तातील साखर वाढणे. सत्य, मधुमेहामुळे हृदय, किडनी, डोळे आणि नसा यांसारख्या अनेक अवयवांवर परिणाम होतो. त्यामुळे नियमित तपासणी करणे आवश्यक आहे. चौथा गैरसमज, इन्सुलिन घेतल्याने व्यसन लागते. सत्य, इन्सुलिन हे एक आवश्यक औषध आहे, जे शरीरातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवते. हे व्यसन नाही. पाचवा गैरसमज, आयुर्वेदिक उपायांनी मधुमेह पूर्णपणे बरा होतो. सत्य, आयुर्वेदिक उपचार मधुमेहावर नियंत्रण ठेवण्यास मदत करू शकतात, पण ते डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच घ्यावेत. आधुनिक औषधोपचार सोडू नयेत. सहावा गैरसमज, मधुमेह फक्त मोठ्या लोकांनाच होतो. सत्य, टाईप 1 मधुमेह लहान मुलांनाही होऊ शकतो. टाईप 2 मधुमेह जीवनशैलीमुळे तरुणांमध्येही वाढत आहे. सातवा गैरसमज, फळे खाल्ल्याने रक्तातील साखर वाढते. सत्य, फळांमध्ये नैसर्गिक साखर असते, पण ती फायबरसोबत असते, त्यामुळे रक्तातील साखर लगेच वाढत नाही. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार योग्य प्रमाणात फळे खावी. आठवा गैरसमज, मधुमेह झालेल्या लोकांना व्यायाम करता येत नाही. सत्य, नियमित व्यायाम रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यास मदत करतो. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार योग्य व्यायाम करावा. नववा गैरसमज, मधुमेहामुळे जखमा लवकर भरत नाही. सत्य, मधुमेहामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण वाढल्याने जखमा भरायला वेळ लागतो. योग्य काळजी घेतल्यास जखमा लवकर भरतात. आणि शेवटचा गैरसमज, मधुमेह म्हणजे मृत्यू. सत्य, योग्य उपचार आणि जीवनशैलीत बदल केल्यास मधुमेह नियंत्रणात ठेवता येतो आणि सामान्य आयुष्य जगता येते. निष्कर्ष, मधुमेहाबद्दल योग्य माहिती असणे महत्त्वाचे आहे. गैरसमजांवर विश्वास ठेवू नका आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार योग्य उपचार घ्या. आरोग्यमंत्र चॅनेलवर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा.